ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंधरा गुंठ्यात पंचेचाळीस टन उसाचे उत्पादन, लाटवडेचा युवा शेतकरी शरद पाटील याची किमया. पाणी आणि मशागतीचं व्यवस्थापन वेळच्या वेळी करीत खडकाळ माळरानात पंधरा गुंठ्यात पंचेचाळीस टनाचे उसाचे उत्पादन काढण्याची किमया हातकणंगले तालुक्यातील लाटवडे येथील युवा शेतकरी शरद विष्णू पाटील यांनी केली आहे.
शरद पाटील इलेक्ट्रॉनिक्स विषयातून I T I शिक्षण उत्तीर्ण झालेले आहेत. टीव्ही दुरुस्तीचा व्यवसाय करीत त्यांनी शेतीत ऊसाचे उत्पन्न अधिकचे घेण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले होते. खडकाळ जमिनीत विक्रमी उत्पन्न काढण्याचा त्यांनी चंग बांधला. पंधरा गुंठेची जमीन तयार केली. उभी नांगरट केल्यानंतर चार ट्रॉली शेणखत टाकलं. त्यानंतर आडवी नांगरट केली. शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाची दोन डोळे पद्धतीनं गेल्या वर्षीच्या जूनमध्ये लागण केली. पानांची रुंदी, ऊसाच्या पेऱ्याची जाडी वाढवण्यासाठी दोन वेळा फवारणी व आळवणी केली. रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये याची काळजी घेतली. दहा फूट अंतरात सुमारे पंचावन्न ते साठ ऊसाची संख्या होती. पंचेचाळीस कांडीचा लांबलचक भरभक्कम ऊस तयार झाला. ऊस वारणा व शरद कारखान्याला गळीतासाठी पाठवला. त्याचे वजन पंचेचाळीस टन दोनशे पंचेचाळीस किलो झालं. चाळीस हजार रुपयांचा एकूण खर्च वजा जाता एक लाख चार हजार रुपये व शेंगाचे असे सव्वा लाखाचे उत्पन्न यातून मिळाले. यासाठी सचिन पाटील भादोले, नितीन देशमुख कोल्हापूर यांचं मार्गदर्शन लाभलं.